तर मंडळी, पोह्यांचे कटलेट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. त्यासाठी एक कांदा या ठिकाणी बारीक कापून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी 2 मिरच्यासुद्धा घ्यायच्या आहेत, त्याही आपण बारीक कापून घेणार आहेत. आलं अर्धा इंच बारीक कापून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी पालकची 6 ते 7 पानं घेतलेली आहेत, तीही कापून घेतलेली आहे. एक वाटी पोहे भिजून घेतलेले आहेत. त्यानंतर 3 उकडलेले बटाटे कुस्करून घेतले आहेत. कांदा घातलेला आहे चिरलेला. त्यानंतर पालकाची चिरलेली पानं, उकडलेले वाटाणे, या ठिकाणी हिरवी मिरची, आलं आणि चाट मसाला पाव चमचा घातलेला आहे. तांदळाचं पीठ 2 चमचे, हळद पाव चमचा, लाल तिखट 1.5 चमचा, त्यानंतर मीठ चवीनुसार आणि कोथिंबीर घालून मिश्रण घट्ट मळून कटलेट बनवून घेतले आहे. 2 चमचे पिठामध्ये पाणी घालून हे कटलेट त्याच्यामध्ये डुबवले आहेत, ब्रेड क्रम्बमध्ये बुडवले आहेत आणि तळून घेतले आहेत. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.